श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी दूध का उतू घालवले जाते, त्यासोबतच दूध उतू गेल्यावर दुधामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच रथसप्तमीच्या दिवशी करण्याचे साधे सोपे उपायसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. रथसप्तमीच्या दिवसापासून तापमान हळूहळू वाढत जाते. या दिवशी सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम तर हे स्तोत्र भक्तिभावाने म्हटले जातात, निदान ते ऐकावेत तरी. सूर्यदेवांच्या रथाला असणारे 7 घोडे हे आठवड्यातील 7 वारांचे प्रतीक असतात, तर या रथाला असणारी 12 चाके म्हणजेच 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचे प्रतीक म्हणून या दिवशी देवासमोर 12 धान्ये ठेवून त्यांची पूजा केली जाते. या 12 धान्यांमध्ये ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तांदूळ, वाटाणा, मूग, मटकी, मसूर, मका, घेवडा, शेंगदाणा तर अशा धान्यांचा समावेश हा केला जातो. अशा 12 धान्यांची आपण देवघरासमोर ही धान्य ठेवून पूजा करावी. त्याप्रमाणेच मकर संक्रांतीला आपण ज्या सुगड पूजलेल्या असतात त्यापैकी एक सुगड घेऊन त्याला हळदीचे लेपन करावे आणि त्यावरती कुंकवाची 5 ठिकाणी 5 बोटे लावून आपल्या अंगणामध्ये तुळशीजवळ गौऱ्या पेटवून किंवा तुम्ही चूलसुद्धा पेटवू शकता आणि त्यावरती हे सुगड ठेवून त्यामध्ये हे दूध ओतायचे असते आणि दूध जे आहे तर ते उतू जाईपर्यंत म्हणजेच अग्नीला समर्पित होईपर्यंत आपल्याला त्या गोवऱ्यावरती ठेवायचे असते. आणि यानंतर हे जे दूध आहे तर ते घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचे असते. तर काही भागामध्ये या दुधामध्ये तांदळाचा भात किंवा तांदळाची खीरसुद्धा शिजवली जाते आणि हा नैवेद्य दाखवला जातो. अंगणामध्ये जर गोवऱ्या पेटवणे शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी थोडा वेळ हे सुगड जे आहे तर ते गॅसवरती तुम्ही गरम केले आणि त्यानंतर तुम्ही तुळशीजवळ नेऊन त्यामध्ये जरी तुम्ही दूध ओतले तरीसुद्धा हे सुगड तापलेलं असल्यामुळे दूध जे आहे तर ते उतू जाते. आता हे दूध उतू का घालवले जाते तर हे आपण पाहूया आणि यानंतर मी थोडक्यात तुम्हाला या दिवशी करण्याचे काही उपाय सांगणार आहे. या दिवशी सूर्याच्या किरणामधून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतत्वाच्या लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून भूतलावर अवतरतात. जेव्हा त्यांचा पृथ्वीच्या आंतरिक कक्षेत प्रवेश होतो त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या आपकणांशी त्यांचा संयोग हा घडून येत असतो. तेव्हा सूर्यकिरणातील तेज मवाळता ग्रहण करतात आणि हे तेजरूपी किरण आपतत्वात्मक लहरीच्या साहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडळामध्ये प्रवेश करत असतात.
वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगड जे आहे तर ते वापरले जाते. तसेच आपण ज्या गोवऱ्या वापरतो तर त्यातून सात्विक लहरी निर्माण होतात आणि या सात्विक लहरीच्या माध्यमातून अग्नीच्या साहाय्याने हे सुगड तापवले जाते. त्यावेळी आपण जे सुगडीमध्ये दूध ओतलेले असते त्या दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या आप तेज तत्वात्मक लहरींचा त्या सुगडाभोवती पारदर्शक असा कोश तयार होतो आणि या कोशाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट होत असतात आणि याच्या सानिध्यात हे दूध आल्यामुळे हे दूध आपण नैवेद्य म्हणून ग्रहण केल्याने आपल्यातील पंचप्राणांची शुद्धी होते. यामुळे जीवाचे तेजोबल वाढते, तसेच आत्मशक्ती जागृत होते आणि पृथ्वीरूपी घटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगडात गोवऱ्याच्या साहाय्याने दूध तापवून त्यातून निर्माण होणारे तेज आणि आपलहरींचा जो कोश आहे तर हा रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवर तयार होणाऱ्या वायुमंडलाशी संबंधित असतो. यामुळे दूध उतू घालवण्याची प्रथा ही रथसप्तमीच्या दिवशी आहे. आपल्या अंगणातील तुळशीजवळ रथसप्तमीची पूजा जी आहे तर ती मांडली जाते. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एका पाटावरती रांगोळीच्या सहाय्याने किंवा कुंकवाच्या सहाय्याने सूर्यदेवांचं चित्र काढू शकता. तसेच त्या ठिकाणी गणपती बाप्पा श्रीकृष्णांची पूजा करून दूध सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही उतू घालवू शकता. भगवान विष्णूंचेच एक रूप म्हणजे सूर्यदेव आहेत आणि संपूर्ण सृष्टीला आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणारे असे हे सूर्यदेव तर यांचा जन्मदिवस म्हणजे ही रथसप्तमी असते. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने आपल्याला मिळणारे जे फळ आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. माघ शुक्ल सप्तमी म्हणजेच रथसप्तमी आणि या दिवशीच महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेव हे 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणूनच या सप्तमीला रथसप्तमी असे म्हटले जाते. यावर्षीची जी रथसप्तमी आहे तर ती 16 फेब्रुवारी 2024ला शुक्रवारी आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा असा हा दिवस असतो आणि रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, सूर्यजयंती तर अशा वेगवेगळ्या नावांनी सुद्धा संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला आरोग्य आणि कीर्ती प्राप्त होते. तसेच सूर्यदेवांची पूजा केल्याने वडील आणि मुलगा तर यांच्यामध्ये जे नातं आहे तर या नात्यामधला गोडवा सुद्धा कायम राहत असतो. आपण जेव्हा दूध उतू घालवतो तेव्हा दूध उतू गेल्याबरोबर आपल्याला त्यामध्ये हळदी कुंकू आणि थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत. यामुळे आपण एक प्रकारे सूर्यदेवांना नैवेद्य हा अर्पण करत असतो आणि यानंतर आपल्याला हे जे दूध आहे तर ते घरातील प्रत्येक सदस्यांनी थोडे थोडे प्रसाद म्हणून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे तुम्ही रथसप्तमीची पूजा करू शकता आणि रथसप्तमीला दूध जे आहे तर ते सुद्धा तुळशीजवळ अंगणामध्ये आपल्याला उतू घालवायचे आहे. आता या दिवशी आपण कोणते छोटे छोटे उपाय करू शकतो, तर आपण या दिवशी तुमची जर आर्थिक समस्या असेल म्हणजे तुम्हाला पैशासंबंधी काही अडचणी असतील तर तुम्हाला या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करा आणि सूर्योदय होण्या अगोदरच तुम्हाला तयार व्हायचं आहे. यानंतर तांब्याच्या कलशात पाणी घ्या. तांब्याच्याच कलशाचा आपल्याला वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याने भरून हा कलश घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं कुंकू टाका किंवा लाल चंदन टाका. त्यानंतर थोडेसे तीळ आणि एक लाल फूल टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे तर ते सूर्यदेवांना अर्घ्य म्हणून अर्पण करायचे आहे. तसेच आपण जेव्हा सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करतो तेव्हा हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच हे पाणी आपल्याकडून ओलांडले जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तुम्ही हे अर्घ्य देताना आपण ज्या ठिकाणी हे अर्घ्य देणार आहोत तर त्याखाली तुम्ही एखादं भांडं सुद्धा ठेवू शकता आणि त्यानंतर हे पाणी एखाद्या झाडाला सुद्धा घालू शकता. तसेच या दिवशी गूळ, डाळ, गहू तर यथाशक्ती दान केल्यामुळे सुद्धा आपल्या आर्थिक समस्या कमी व्हायला मदत होत असते. तुम्हाला जर नोकरी संबंधी काही समस्या असतील, तुम्हाला करिअरमध्ये प्रगती हवी असेल किंवा तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन हवे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि या तुकड्याचे तुम्हाला 2 भाग करायचे आहेत. एक भाग जो आहे तर तो सूर्यदेवांचं स्मरण करून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, तर दुसरा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे, त्यांना तुमची समस्या सांगायची आहे आणि तुमच्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. यामुळे करिअरमध्ये प्रगती होते, तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे चान्सेससुद्धा आपल्याला मिळू शकतात. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये खसखस आणि लाल फूल टाकून त्या पाण्याने आंघोळ करा आणि आंघोळीनंतर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर सूर्यदेवांची पूजासुद्धा करायची आहे. या पूजेसाठी तुम्ही तुपाच्या दिव्याचा वापर करू शकता. तसेच आपण सूर्यदेवांना हळदी कुंकू, अक्षता, लाल फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य लाभते, शैक्षणिक प्रगती होते.